बातमी आहे गुढीपाडव्यानिमित्ताने सोने खरेदीसाठी ग्राहकांनी सुनीती ज्वेलर्सला दिलेल्या पसंतीची. बावीस मार्च रोजी गुढीपाडवा हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा झाला. गुढीपाडव्याच्या दिवशी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने ग्राहकांनी सोने खरेदीसाठी सुनीती ज्वेलर्स चिंचवड शाखा नंबर दोन ला पसंती देत सोने खरेदी केले. सुनीती ज्वेलर्सच्या निघोज पारनेर शाखा नंबर एक आणि चिंचवड चाफेकर चौक शाखा नंबर दोन तसेच चाकण आंबेठाण चौक शाखा नंबर तीन अशा शाखा असून तिन्ही शाखांना सोने खरेदीसाठी ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिला असून सोने खरेदीसाठी दुकानात प्रचंड गर्दी केली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट श्वेता सूर्यवंशी. अ, सुनिधी ज्वेलर्समध्ये मी बऱ्याच वर्षांपासून घेते आहे आणि आज मी माझ्या बहिणीच्या लग्नासाठी खरेदी करायला आलेली आहे. ती यू एसला राहते आणि आज अ, माझ्या ओ रेफरन्सनी ती इथे आलेली आहे. अ, इथलं सोनं खूपच छान आहे, डिझाईन्स पण खूप युनिक आहेत.
मी माझ्या लग्नाच्या शॉपिंगसाठी आलेली आहे आणि मी वेगवेगळ्या डिझाईन्सचे नेकलेस आणि मंगळसूत्र बघते. तर इथे ज्या डिझाईन्स आहेत त्या खूपच सुंदर आहेत आणि आम्ही अजूनही सिलेक्ट करतो आहे. त्यांनी खूप सगळ्या व्हरायटीज आम्हाला ऑलरेडी दाखवल्या आहे, तर बघू कुठले ऑप्शन्स आवडत आहेत. ताई इथे नेहमी येते आणि ताईचे रिव्ह्यूज खूप चांगले होते. तर मला पण डिझाईन्स खूप जास्त आवडल्या, खूप सगळ्या व्हरायटीज आहे आणि स्टाफ पण खूप चांगला आहे. स लाईक प्रत्येक गोष्ट ते व्यवस्थित दाखवत आहेत आणि सजेस्ट करतायत आणि इथलं सोनंही खात्रीचं आहे, त्यामुळे सुनीती ज्वेलर्स निवडलं आम्ही.
नमस्कार, माझं नाव अश्विनी भोंडवे. मी राहायला रावेतमध्ये आहे आणि अ, सुनिधी ज्वेलर्स ही माझी पहिल्यापासूनची चॉईस आहे, म्हणजे आवड आहे. कारण की इथे सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षा जो आपलेपणा किंवा जे मनसोक्त जे हवं आहे, जशा प्रकारे हवं आहे, ज्या प्रकारची डिझाईन किंवा काय व्हरायटीज हवं आहे ते सगळं मिळतं. आणि जसं सर्व्हिस बोलाल तर एकदम गुड, व्हेरी गुड आहे. कारण की जर तुम्हाला सपोज इन that case ही आव गोष्ट आवडली नाही आहे पण अशी हवी तर ती त्वरित अवेलेबल करून देतात आपल्याला. आणि त्यांचं रेट वगैरे किंवा कस्टमरशी बोलण्याचा जो आपलेपणा आहे. मी सुनीती ज्वेलर्स चालू होण्याच्या आधीपासून शिरीष भैयाची आमची ओळख आहे आणि त्यामुळं मी हे ज्वेलर्स ह्याच्यासाठी निवडले की त्यांचा जो स्वभाव आहे कस्टमरशी आपलेपणाने बोलणं आणि त्यांचं जे सर्व्हिस द्यायची क्वालिटी गुड असल्यामुळे इथे एवढी गर्दी तुम्ही पाहताय आज. जर सपोज सोन्याचा रेट जरी वाढला तो तर काही आपल्या हातात नसतो, पण मजुरीचा रेट ते त्यांच्या हातात असतो. आपल्याला जसं कम्फर्टेबल होईल किंवा त्यांनाही त्यांच्या हिशोबाने आपल्या मनाप्रमाणे असं रेट लावतात. त्यामुळं माझी चॉईस आहे. कारण की सोनाराचे दुकान खूप आहे इथे आहे, पुण्यात आहे, पण मजुरी शक्यतो कोणी कमी करत नाही किंवा आपल्या मनसोक्ताप्रमाणे मजुरी देत नाही. त्यामुळे आपण सोने खरेदी करण्याच्या आधी विचार करतो की मजुरी एवढी द्यावी लागते, एवढी कमी करावी लागते.
पण इथं जसं आपल्या हिशोबाने ते आपल्याला मजुरी देतात वगैरे आणि त्यामुळे इथं मी सोनं घ्यायला आवडते आणि सोन्याची क्वालिटी त्यांची चांगली, प्लस हॉलमार्कचे दागिने असतात त्यांचे.
आपल्यासोबत गणेश कटारे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, दादा, काय सांगाल, एकंदरीतच सकाळपासून जर पाहिलं मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्ताने खरेदीसाठी आलेत, काय सांगाल?
आज अ, सोने खरेदीचा आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक अ, मुहूर्त आणि हिंदू नववर्षाची बी सुरुवात पाडवा हा सोने खरेदीचा मुहूर्त आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच ग्राहकांची अ, खरेदीसाठी अ, झुंबड उडालेली आहे. त्यात आज अ, थोडा एक हजार एक रुपये भाव बी कमी झाल्यामुळे आज अ, खरेदीला लोक बाहेर पडलेले आहेत.
अ, आपण जर पाहिलं तर तिन्ही शाखांना आज प्रचंड गर्दी. ही जी मुख्य शाखा आहे चिंचवडची, या ठिकाणी सकाळपासूनच नागरिक आलेत. अ, त्यांना एक काय आवाहन कराल की अ, पाडव्यानिमित्त कशा प्रकारे तुम्ही सोने चांदीची खरेदी करावी?
आज अ, तिन्ही शाखांना, आमच्या निघोज शाखेला, चाकण शाखा आत्ताच आम्ही जी अठरा तारखेला ओपनिंग केली आणि चिंचवडची शाखा, या तिन्ही शाखेंना ग्राहकांनी भरपूर असा प्रतिसाद दिला आहे. पाडव्याच्या दिवशी तिन्ही शाखांमध्ये भरपूर अशी गर्दी आहे. पाडव्यानिमित्त आम्ही खास का ऑफर पण गे- ग्राहकांसाठी ठेवलेली आहे. त्यामुळं स ग्राहकांनी खरेदीसाठी गर्दी जमा केलेली आहे. आपण विशेषतः टेम्पल आणि अँटिक ज्वेलरीच्या दागिन्यांवर विशेष सवलत ग्राहकांसाठी ठेवलेली आहे आणि अ, काही ग्राहकांना आपण गिफ्ट पण देत आहोत त्या त्यामध्ये आणि कमीत कमी तीनशे रुपये ग्रॅमपासून मजुरी पुढे ठेवलेली आहे.
कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.